महाराष्ट्रातील काही आकर्षक गड. महाराष्ट्रातील काही प्रसिद्ध गडांची माहिती. रायगड. रायगड हा किल्ला समुद्र सपाटीपासून साधारणतः सत्तावीसशे फूट उंचीवर आहे. रायगड किल्ल्याला रायरी म्हणूनही ओळखले जायचे. हा किल्ला रायगड जिल्ह्यामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा रायगड किल्ल्यावरतीच झाला होता. रायगड किल्ल्याच्या पश्चिमेला हिरकणीचा बुरुज असून उत्तरेकडे टकमक टोक आहे. गडावर मध्यभागी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचे हे दुसरे ठिकाण आहे. प्रतापगड. प्रतापगड हा किल्ला शौर्य किल्ला म्हणून देखील ओळखला जातो. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील गड आहे. प्रतापगड हा किल्ला सातारा जिल्ह्यामध्ये स्थित आहे. याच गडावर छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खानांची भेट झाली होती. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता. शिवनेरी. शिवनेरी हा किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर या तालुक्यामध्ये आहे. गडावरती शिवाई देवीचे मंदिर आहे. अंबरखाना व एक बदामी तलाव आहे. या गडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता, म्हणून इतिहासामध्ये आणि आताही या किल्ल्याला महत्त्वाचे स्थान आहे. मुरुड जंजिरा हा पश्चिम किनाऱ्यावरील अरबी समुद्रातील आकर्षक किल्ला आहे. हा एक जलदुर्ग किल्ला आहे. रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील राजपुरी गावाजवळ हा किल्ला आहे. जवळजवळ बावीस एकरामध्ये हा किल्ला आहे. याचा मेन प्रमुख अंबर सिद्धी हा होता. जवळजवळ तीनशे तीस वर्ष अजिंक्य राहिलेला हा किल्ला आहे. पुढे स्वातंत्र्यानंतर हे संस्थान भारतीय स्वातंत्र्यामध्ये विलीन झाले. तोरणागड हा किल्ला सह्याद्री पर्वतरांगामधील डोंगरी किल्ला आहे. हा किल्ला पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यात आहे. दुर्गकोटातील अतिदुर्गम व अतिविशाल म्हणून हा गड प्रसिद्ध आहे. म्हणून हा गड प्रचंड गड म्हणून संबोधला गेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले होते. सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा किल्ला जलदुर्ग प्रकारातील किल्ला आहे. समुद्रमार्गे परकीय आक्रमणापासून बचाव करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला आहे. हा किल्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे कुर्टे बेटावर आहे. सिंहगड. सिंहगड हा पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील डोणजे गावामध्ये आहे. हा गड पूर्वी कोंढाणा म्हणून ओळखला जायचा. हा गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशावरून तानाजी मालुसरे यांनी हा गड जिंकण्यासाठी लढाई केली व हा गड जिंकला, परंतु यामध्ये तानाजी मालुसरे यांना वीरमरण आले होते. त्यामुळे शिवरायांनी गड आला पण सिंह गेला असे उद्गार काढले. त्यामुळे या गडाला सिंहगड नाव असे पडले आहे. हरिश्चंद्रगड. हरिश्चंद्रगड हा अहमदनगर जिल्ह्यातील पाचनई खिरेश्वर गावाजवळ आहे. या हरिश्चंद्राच्या डोंगररांगा आहेत. हा एक गिरिदुर्ग प्रकारातील गड आहे. गडावर हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर आहे. कोकणकडा, तारामती शिखर हे देखील या गडावरती आहे.
पन्हाळागड. पन्हाळागड हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला आहे. हा किल्ला कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा येथे आहे. सिद्धी जोहरने गडाला वेढा दिला होता. पुढे या गडावरून महाराज निसटून जाताना पावनखिंड येथे लढाई झाली. बाजीप्रभू यांनी महाराजांना विशाल गडावरती पोहोचेपर्यंत खिंड लढवली. ती लढाई आजही इतिहासात प्रसिद्ध आहे. राजगड. राजगड हा गडांचा राजा आणि राजांचा गड म्हणून ओळखला जातो. राजगड हा किल्ला अतिशय दुर्गम भागात असल्यामुळे हा किल्ला मराठी राज्यांची पहिली राजधानी होता. हा किल्ला पुण्यापासून जवळच वेल्हे गावाच्या आग्नेयेस व भोर गावाच्या वायव्येस आहे. या गडावरती सुवेळा, संजीवनी व पद्मावती माची आहेत. या गडावरती जननी मंदिर व पद्मावती मंदिर आहे.